सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
देवा रे देवा, काही करू.
अंधार झाला. अंधार झाला.
मावशे ग मावशे, दादा रे दादा, अंधार झाला, अंधार झाला, अंधार झाला.
अंधार झाला. अंधार झाला.
हो.
ओ शाहीर, अरे एवढा मोठा प्रकाश पडलेला असताना तुम्ही म्हणता अंधार झाला, अंधार झाला. अहो, अंधार झाला तरी नेमकं कशाचा?
खरं म्हणजे मित्र, अजूनपर्यंत तुझ्या लक्षात आलं नाही का की अंधार कशाचा झाला?
हा.
तर ऐक, अंधार झाला नीतिमत्तेचा.
बरं.
अंधार झाला बुद्धिमत्तेचा.
असं.
आणि अंधार झाला शिक्षणाचा.
ओ शाहीर, अरे तुमचं डोकं का फिरलं काय? अरे इथे शाळेचे विद्यार्थी आले. हा, आमचं गाव हे शिकलेलं आहे, सवरलेलं आहे, आणि तुम्ही म्हणता शिक्षणाचा अंधार झाला.
मित्रा, हे लोक जरी सगळे शिकलेले असले, तरी इथं प्रत्येकाला एक एक व्यसन जडलंय.
हा. अरे बापू, आता तर बुटानं हाणते ना आपल्याला. अरे हे आमचं गाव निर्व्यसनी गाव आहे, तुम्ही म्हणता व्यसन जडलंय.
अय मित्रा, मी तुला जे व्यसन म्हणतो ते दारूचं नाही, गुटख्याचं नाही, बिडीचं नाही, सिगरेटचं नाही.
हा. मग?
मी तुला जे व्यसन म्हणतोय ना, तिकडं ते म्हातारं करतं.
हा. बापू.
ती इकडे हे काका करतात.
अरे, अरे.
आणि तिकडे ती मावशी करती.
हा.
प्रत्येकाला पाहिजे वंशाला दिवा.
हा.
इथं मुलगी कोणालाच नको.
अरे बरोबर आहे ना मग शाहीर.
हा.
आता तुम्ही मसणात गेले, तुम्हाला पाणी पाजायला मुलगा लागतो का नाही?
हा. अगदी बरोबर आहे मित्र. म्हणजे तुला असं म्हणायचं की माणूस मेल्यानंतर नदीत पाणी पाजायला मुलगा पाहिजे.
मग?
पण मित्रा, मला सांग, मुलींना पाणी पाजलेलं चालत नाही का?
चालतंय की.
ए मित्रा, अरे 21वं शतक आहे.
हा.
या शतकामध्ये मुली कोणत्या क्षेत्रात मागे नाही. मला सांग, अरे क्रिकेटमध्ये पुढे कोण?
मुली.
बॅडमिंटनमध्ये पुढे कोण?
मुली.
टेबल टेनिसमध्ये पुढे कोण?
मुली.
अरे येतं काहीच नाही.
हा.
अरे ऑलिम्पिकमध्ये कुस्तीत गोल्ड मेडल कोणी जिंकून आणलं?
मुलीनं.
अरे मित्रा, हा तर शेमडं पोरगं बी बेंबीच्या देठापासून बोंबलतो, जय भवानी, जय शिवाजी.
हा.
पण मला सांगा, जर जिजामाताचाच जन्म झाला नसता तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज बघायला भेटले असते का? नाही. अरे प्रत्येकाला आई पाहिजे, बहीण पाहिजे, मावशी पाहिजे, काकू पाहिजे, फक्त मुलगीच नको.
हा.
अरे आपण लेक वाचवली पाहिजे आणि लेक शिकवली पाहिजे.
आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अगं आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अग अनमोल जन्म दिला ग आई, तुझं उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझं उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझं उपकार फिटणार नाही.
आलं का मित्र लक्षात?
बरोबर.
म्हणजे आईशिवाय आपल्याला जन्म भेटू शकत नाही. म्हणून आपण लेख वाचायला पाहिजे आणि लेख शिकवायला पाहिजे. बरं मित्रा, आज आपण इथं कशासाठी जमलो?
कशासाठी?
महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं आपल्या परिसरामध्ये सरकारी दवाखाना आहे.
बरोबर.
या सरकारी दवाखान्याचा फायदा आपण घेतला पाहिजे.
हा.
तिथल्या प्रत्येक योजना ही आपल्या घरापर्यंत आली पाहिजे. मित्र, मला सांग, आता तुझं नवीन नवीन लग्न झालं.
बरोबर.
आहे का नाही? तुझ्या लग्नाला 2 वर्ष झाले.
बरोबर.
हा, मला मित्रा, तू आम्हाला गोड बातमी दिली.
हा.
मला सांग, तुझ्या बायकोची तू डिलिव्हरी केली कुठं?
अरे कशाची गोड बातमी?
हा.
हा? अरे गोड बातमी म्हणता म्हणता मी गेलो ना मुंबईला, मुंबईच्या दवाखान्यामध्ये.
अच्छा, म्हणजे तुझं लग्न होतं.
हा.
म्हणजे बायकोची डिलिव्हरी तू मुंबईला केली.
मुंबईला केली.
म्हणजे ग्रामीण भागातल्या याच्यावरती तुला भरोसा नव्हता.
भरोसाच नाही.
बरं बरं मित्रा, मला सांग, ही सगळी प्रोसेस होईपर्यंत तुला किती खर्च आला रे?
60-70 हजार रुपये खर्च आला.
60-70 हजार खर्च आला. मित्रा, मला सांग, तू हा एवढा खर्च प्रायव्हेट रुग्णालयात केला, पण तुला माहित आहे का, ही सुविधा आपल्या गावात सुद्धा उपलब्ध आहे.
हा. काय म्हणता?
काय म्हणता म्हणजे, अरे मित्रा बघ, गरोदर माता जर असेल तर आपण अंगणवाडी ताई किंवा आशा ताई यांच्याकडे त्यांची नोंदणी केली पाहिजे.
हा.
मित्र, नोंदणी करायला काहीच नाही, फक्त आधार कार्ड लागतं.
हा.
ही जर नोंदणी जर केली मित्रा, तर तुझं बाळ जन्माला येईपर्यंत त्या गरोदर मातेला सकस आहार हे अंगणवाडीतून दिल्या जातं.
हा.
म्हणजे मित्र, तुझ्या बायकोचे खाया प्यायचा प्रश्न मिटला का?
बरोबर.
मित्राच्या दवाखान्यामध्ये तू 60-70 हजार रुपये प्रायव्हेट दवाखान्यामध्ये लावलं, तुझ्या त्या गरोदर मातेचं संपूर्ण लसीकरण आपल्या गावामध्ये होतं.
हा. वा.
तिचं एक कार्ड तयार होतं आणि त्या कार्डावरती तिला असलेल्या तिसऱ्या महिन्यापासून तर नवव्या महिन्यापर्यंतचे सर्व लसीकरण केले जातात.
हा.
आणि मित्रा, तुझ्या बायकोची डिलिव्हरी, त्या गरोदर मातेची डिलिव्हरी सरकारी दवाखान्यामध्ये मोफत मध्ये केल्या जाते.
वा.
आणि मित्रा, एवढंच काय, जर पहिली डिलिव्हरी असेल तर त्या गरोदर माताला 1500 रुपये सुद्धा दिले जातात.
दवाखान्याकडून?
हा मित्र, तुझं बाल जन्माला आलं, सरकारी दवाखान्यात जन्माला आलं, त्याची नोंदणी होती आणि त्याची नोंदणी झाल्यानंतर तुझं बाळ 1 वर्षाचं वयपर्यंत सगळे लसीकरण त्याला सरकारी दवाखान्यातून दिले जातात. पुढचे लसीकरण आपल्याच गावामध्ये आपल्या अंगणवाडीमध्ये किंवा उप आरोग्य केंद्रामध्ये हे सगळं लसीकरण दिलं जातं. मला सांग, आता तुझ्या 60-70 हजार रुपये फुकट गेले का नाही?
बरोबर.
आहे का नाही? आणि तू मोठ्या दवाखान्यात गेला, मुंबई सारख्या दवाखान्यात गेला, तुझ्या बायकोची नॉर्मल डिलिव्हरी झाली असती, पण काय झालं?
हा.
सीझर.
सीझर झालं.
आहे का नाही?
बरोबर.
तर मित्रा, मला सांग, आतापर्यंत सगळ्या नॉर्मल डिलिव्हरी होत होत्या, आता सीझर काऊन होतं? कारण याचं कारण हे मित्रा, आपण मोठ्या दवाखान्यामध्ये गेलो की डॉक्टर ऐन वेळेला सांगतात की याला सीझर शिवाय पर्याय नाही. मला सांग मित्रा, तुझ्या वडिलाचा जन्म, त्यांच्या वडिलाचा जन्म, तुझा जन्म नॉर्मल झाला आणि आताच्याच पोरं सीझरनं का जन्माला येतात?
बरोबर.
आहे का नाही? तर मित्र, आता काय करायचं? आपल्या जवळच्या सरकारी दवाखान्याचा लाभ आपण घ्यायचा.
बरोबर.
ही झाली मित्रा पहिली समस्या.
हा.
दुसरी समस्या, ग्रामीण भागामध्ये अनेक लोकांना बीपीचा प्रॉब्लेम सुरू झाला.
बरोबर.
शुगरचा प्रॉब्लेम सुरू झाला.
हा.
याच्या तपासण्या करायच्या कुठं?
कुठं?
तर मित्रा, सरकारी दवाखान्यामध्ये करायच्या आणि त्या सुद्धा मोफत.
वा.
आणि मित्रा, आता काय झालं, ग्रामीण भागामध्ये तंबाखूचं प्रमाण वाढलं, गुटख्याचं प्रमाण वाढलं, मव्याचं प्रमाण वाढलं, दारूचं प्रमाण वाढलं.
तंबाखू. बरोबर. हा.
याच्यामुळं काय झालं, प्रत्येक गावामध्ये मुख कॅन्सर म्हणजे तोंडाच्या कॅन्सरचे प्रमाण वाढले.